वनमंत्री गणेश नाईक यांच्या जनता दरबाराच्या जाहिरातीसाठी पुन्हा एकदा ठाण्यात बॅनर झळकले. ठाण्यातील राम गणेश गडकरी नाट्यगृहात येत्या बावीस ऑगस्ट रोजी जनता दरबार आयोजित करण्यात आला असून या दरबाराबाबत राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा सुरू झाली. अलीकडेच गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर थेट टीका करताना मुख्यमंत्री पदाची लॉटरी शिंदे यांना लागली होती, परंतु ती टिकवणं महत्त्वाचं आहे असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या विधानावर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि शिवसेना खासदार नरेश म्हस्के यांनी प्रतिक्रिया देत निशाणा साधला होता. याआधीही गणेश नाईक आणि नरेश म्हस्के यांच्यात शब्दयुद्ध रंगताना पाहायला मिळालं होतं. यामुळे जनता दरबाराच्या निमित्तानं पुन्हा एकदा राजकीय वादविवाद रंगण्याची शक्यता आहे. दरम्यान संस्थेनं ठिकठिकाणी लावलेल्या बॅनरवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचा एकत्रित फोटो महायुती म्हणून झळकत आहे. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत आगामी महानगरपालिका निवडणुकीत नेमकी कोणती रस्सीखेच दिसणार आणि जनता कौल कुणाला देणार याकडेच सर्वांचं लक्ष लागले. ठाण्यातील वाहतूक कोंडी, पर्यावरण आणि विकास कामांवर उपाययोजना करण्यासाठी ठाणे महापालिकेच्या सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, ठाणे महापालिकेचे आयुक्त सौरभ राव तसंच संबंधित अधिकारी उपस्थित होते. घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सकाळी सहा ते रात्री बारा या वेळेत जड मालवाहतूक बंद ठेवण्याची आणि ती भिवंडी मार्गे वळवण्याची मंत्री प्रताप सरनाईक यांनी सूचना केली. यामुळे सर्वसामान्य वाहनधारकांना मोठा दिलासा मिळेल असंही त्यांनी सांगितलं. याशिवाय सरनाईक यांनी तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महापालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी अठराशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून बहुतांश कामांचं लोकार्पण पंधरा ऑक्टोबरपर्यंत करण्याचा मानस असल्याचं सांगितलं. घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ते एकतीस डिसेंबरपर्यंत जोडण्याचे तसंच रस्त्याच्या मधल्या मोकळ्या जागांचं सिमेंट सशक्तीकरण करण्याचेही त्यांनी निर्देश दिले. ठाण्यात वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी नागलाबंदर खाडी किनारा विकसित करताना वृक्षारोपण करावं अशी सूचनाही सरनाईक यांनी केली. शहरातील वाढत्या भटक्या श्वानांमुळे नागरिकांना होत असलेल्या त्रासावर उपाय म्हणून शहराबाहेर श्वान पुनर्वसन केंद्र उभारण्याची कल्पना त्यांनी मांडली होती. पर्यावरणपूरक आणि शाश्वत वाहतुकीसाठी लवकरच ठाण्यात पॉड टॅक्सी प्रकल्पाचं भूमिपूजन होणार आहे. बावन्न किलोमीटर लांबीच्या मार्गात त्रेसष्ट स्थानकं असतील. प्रवासी दर तीस रुपये प्रति टप्पा असणार आहे. प्रकल्पाची सुरक्षितता आणि व्यवहार्यता तपासल्यानंतर तो मार्गी लावला जाईल असंही त्यांनी सांगितलं.
तसंच गडकरी रंगायतन आणि डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहानंतर ठाण्यात तिसरं नाट्यगृह घोडबंदर परिसरात उभारण्यात येणार आहे. त्याचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लवकरच होणार आहे. दरम्यान कांदळवन उद्यान, कासरवडवली तलावाचं सुशोभीकरण, जुन्या उद्यानांचं नूतनीकरण, विहिरींचं पुनरुज्जीवन, लता मंगेशकर संगीत विद्यालय आणि शहरातील चौकांचं सुशोभीकरण या कामांचा आढावा घेत विविध विकास प्रकल्प गतीनं पूर्ण करण्याचे निर्देशही मंत्री सरनाईक यांनी दिले.
एक मी आयुक्तांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आयुक्तांनी पहिली म्हणजे जे प्राणीप्रेमी आहेत त्यांना आनंदाची गोष्ट आहे, कारण हा महत्त्वाचा विषय ठाणे महानगरपालिका नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून गरजेचा आहे. कारण सुप्रीम कोर्टानं दिल्लीचे जे भटके श्वान आहेत त्या श्वानांना दिल्लीच्या बाहेर काढायचे आदेश दिलेत. तशीच परिस्थिती भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं त्यांना विनंती केलेली आहे की शहराच्या टोकावर म्हणजे ह्या बाजूला गायमुख परिसरामध्ये किंवा त्या कल्याण साईडवरनं येताना दिवा परिसरामध्ये किमान एक ते दोन एकर जागा ही श्वानांच्या एक डॉग्स होम म्हणून त्या ठिकाणी तुम्ही परवानगी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी शहरातील जे भटके कुत्रे आहेत त्यांना जर त्या ठिकाणी दिलं, त्यांचं संगोपन केलं, त्यांना ज्या ज्या काही जेवणाची किंवा काही त्यांना आजार वगैरे असेल तर त्याची चांगल्या प्रकारे त्यांची निगा व देखभाल करता येईल, त्यांना खानापिना चांगलं देता येईल. आणि शहरामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो, लहान मुलांना जो चावा घेतो आणि त्यामुळे शहरामध्ये एक भीतीचं वातावरण लहान मुलांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये जे निर्माण झालेलं आहे ते सोडवण्याला मदत करेल. आणि आयुक्तांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ताबडतोब ती सूचना मान्य केली आणि दिवा येथे आणि गायमुख येथे किमान एक ते दोन एकरचा तो भूखंड आम्ही ताब्यात घेऊन एका स्वयंसेवी संस्थांना, कारण अनेक एनजीओ आहेत की तो एनजीओ खर्च पण करायला तयार आहे, म्हणजे महापालिकेचा एकही रुपया खर्च न करता आम्ही जर जागा देऊन त्या डॉग्स होमसाठी जर जागा दिली तर स्वयंसेवी संस्था सुद्धा तो खर्च उचलायला पूर्ण तयार आहे.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
सलग तीन दिवस सतत पडणाऱ्या पावसाचा धसका नागरिकांनीही घेतल्यानं आज ठाणे रेल्वे स्थानक रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. काल रेल्वे रुळांवरून झालेली पायपीट, वाहतूक कोंडी यामुळे अनेक नोकरदारांनी आज घरूनच काम करण्याचा निर्णय घेतला किंवा सुट्टी घेतली. त्यामुळे मागील दोन दिवसांपेक्षा आज ठाण्यात वेगळंच चित्र होतं. सलग तीन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे ठाणेकर त्रस्त झालेत. रस्ते पाण्याखाली जाणं, रेल्वे रुळांवर पाणी साचणं, वाहतूक कोंडी अशा परिस्थितीचा सामना करावा लागल्यानंतर अखेर बुधवारी ठाण्यात चित्र बदललेलं दिसलं. काल अनेक नोकरदारांनी मुलुंड, भांडूप येथून पायपीट करत रेल्वे रुळांवरून चालत ठाणे रेल्वे स्थानक गाठलं होतं. ठाण्यात पोहोचल्यानंतर प्रशासनाच्या कारभाराविषयी नाराजीही व्यक्त केली जात होती. अनेक रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचलं होतं. या अनुभवामुळे बुधवारी अनेक नोकरदारांनी वर्क फ्रॉम होमचा पर्याय निवडला, तर काहींनी थेट सुट्टीच काढणं पसंत केलं. परिणामी आज सकाळपासूनच ठाणे रेल्वे स्थानकावर नेहमीसारखी गर्दी नव्हती, परंतु रेल्वे वाहतूक दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं सुरू होती. रस्त्यावरील वाहतूक देखील तुलनेनं सुरळीत होती. मंगळवारप्रमाणे आज देखील पाऊस सुरू असल्याचं चित्र होतं. त्यामुळे नदी आणि सखल भागात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. मागील तीन दिवसात सखल भागात पाणी साचल्यानं अनेकांच्या घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी साचलं होतं. हे पाणी ओसरत नसून आज देखील पाऊस पडत असल्यानं करायचं काय असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताच्या सुरक्षेसाठी ऑपरेशन सिंदूर राबवलं, तसंच महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या युनेस्कोच्या यादीत समावेश करण्यासाठी पुढाकार घेतल्याबद्दल शिवसेनेचे गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या खासदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेत त्यांचं कौतुक करत अभिनंदन केले.
उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी यावेळी शुभेच्छाही दिल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शिवसेनेच्या सर्व खासदारांच्या कामांचं यावेळी कौतुक केलं. शिवसेनेच्या शिष्टमंडळात गटनेते डॉक्टर श्रीकांत शिंदे, प्रवक्ते खासदार नरेश म्हस्के यांच्यासह खासदार श्रीरंग बारणे, धैर्यशील माने, रवींद्र वायकर, मिलिंद देवरा आणि प्रतापराव जाधवही उपस्थित होते. यावेळी मराठमोळ्या पद्धतीनं नरेंद्र मोदी यांना छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती भेट देऊन आणि मराठा पगडी घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मोदींनी देखील छत्रपती शिवाजी महाराज हे आपला आदर्श असून आपण ज्यावेळी लोकसभेची निवडणूक लढतो आणि पंतप्रधान पदाच्या शर्यतीत आलो त्यावेळी रायगडावर जाऊन प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतल्याचं सांगितलं. यावेळी त्यांची आराधना केली आणि त्यानंतरच आपण पंतप्रधान झालो अशा आठवणी त्यांनी जागवल्या. आज प्रत्येक भारतीय आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिक अभिमान आणि भावनांनी भारलेला आहे. तुमच्या अथक प्रयत्नांमुळे आणि दूरदृष्टी नेतृत्वामुळे पॅरिस येथे झालेल्या जागतिक वारसा समितीच्या सत्तेचाळीसाव्या अधिवेशनात एक ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला, जिथे वीस पैकी अठरा देशांनी भारताच्या प्रस्तावाला पाठिंबा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले बारा किल्ले युनेस्को जागतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत. हे भारताचे चव्वेचाळीसावे जागतिक वारसा स्थळ आहे, ज्यामुळे आपण जगात सहाव्या आणि आशिया पॅसिफिक प्रदेशात दुसऱ्या क्रमांकावर आहोत. शिवसेना संसदीय पक्षाच्या वतीनं आम्ही या ऐतिहासिक कामगिरीबद्दल मनापासून कृतज्ञता आणि मनापासून आभार व्यक्त करत असल्याची भावना यावेळी शिवसेना खासदारांनी व्यक्त केली.